नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 8:13 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. तर शिवम आणि अन्वी इथे झोपले अजून. तर शिवम रडू राहिला सकाळी सकाळी. काय झालंय बाळा तुला? तर शिवमला काय झालंय काय माहिती, सकाळपासून रडू राहिला सारखा. पोटात दुखतंय का काय झालं? आणि इकडे अन्वी उठली. तर रात्री खूप उशिरा झोपले होते हे. तर हा शिवम पार 1 वाजता झोपलाय रात्री आणि आता उठलाय. तर वाजले 8:15. आणि इकडे किचनमध्ये पसारा अजून. हा उठ. वरती पण पसारा आहे, तर वरती पण आवरायचं आहे अजून. काय करते अन्वी? शिवम पाय तिकडे झोपलाय अजून. तर एक मारी बिस्किट आणि एक पिल्सबरी आटा आलाय. आणि शिवम आणि मी इकडे सकाळीच भिडले कॅडबरी खायला. आता खुश झाला का? आता खुश झाला? कॅडबरी नाही खायची दररोज दररोज नाही खायचं. तर पसारा आवरायचं काम चालू आहे आता.
मम्मी म्हणून तिकडे मामाला घेऊन बंद नाही करत होते आम्ही, म्हणून खात होते.
हा पोट दुखतं पाहिजे बाळ्या का म्हणून रडतो सकाळी? याचं पोट दुखतं म्हणूनच रडतो हा.
सकाळी नाही, तो रात्रभर रडतोय पहाटेपासून.
त्याच्या पोटात यंत होते. बिस्किट खाऊन झोपलं. पाणी प्याला का?
प्याला होता.
पिऊन घेतलं होतं का?
सोयाबीन खाली, चपाती खाली.
अरे अन्वी, पसारा आवर ना इकडे. पाऊस आलाय आता बाहेर, पाऊस यायला सुरुवात झाली. काल रात्रीपासून पाऊस चालू आहे.
नाही, तू नाही.
टीव्ही लावू का? टीव्ही लावू. इकडे वायफाय चालू केलं आता मी.
तर आज जायचं आहे 11 वाजता पुन्हा कामावर. तर काल रात्री खूप उशीर झाला. तर काल एका कस्टमरच्या लोकेशनवर गेलो, कस्टमर म्हणतो मला दुसरीकडे ऑर्डर पाहिजे.
अशी इकडे बघली अशी सरकून.
तर त्याला दुसरीकडे ऑर्डर द्यायला गेलो तर खूप वेळ झाला. तर कंपनी लय भामटी झाली. आता कंपनीनं बळजबरी पाठवू राहिली डिलिव्हरी करायला. त्यांना म्हणलो मी नाही देणार, तर ते म्हणे आम्ही दुसऱ्या रायडरला ट्रान्सफर करतो. तर कंपनी आता ऑर्डर पण कॅन्सल नाही करत, ते दुसऱ्या रायडरला पाठवते आणि पैसे पण देत नाही.
सरक ना.
त्याच्यामुळे मला ती नेऊनच द्यावं लागली. तर पूर्ण 20-25 किलोमीटर जावं लागलं मला. कंपनीने फक्त 198 रुपये दिले आणि 120ची ऑर्डर होती ती, म्हणजे फक्त 70-80 रुपये वरतून दिले फक्त मला. कंपनी खूप, आणि मला MT यावं लागलं 20 किलोमीटर घरी. खूप वाईट झालं माझ्यासोबत काल. दर्शन आणि ते बनवायचं आहे. कालचं दूध उरलं वाटतं, नाही हे इथं मट टाकली भिजत. आज मटकी होणार आहे उसळ. आणि ते काढलं आहे कालचं दूध. तर दूध कोणी पित नाही, एवढाच महिना चालू करायचं आहे. पुढच्या महिन्यात टाकू बंद करू. हे दूध पडन. तुम्ही दूध कबर पित नाही? तुम्ही दूध कबर पित नाही रे? हां पिऊ?
सांडन सांडन.
दूध का म्हणून पित नाही? हां चांगलं थोडं राहिलं.
ना थोडं राहिलं.
काल तर मी कॉफी केली होती आणि तरी तेवढंच उरले.
मम्मी हात धुवायचं.
उगाच घेतो आपण दूध फालतूमध्ये.
मम्मी हात धुवायचं.
दूध चपाती खायतो का? दूध चपाती खातो, बिस्किट नाही खात. बिस्किटच खातो नुसता, दूध चपाती खायचं सोडून. आणि लय काय का वशी खाऊ राहिली, काय हळूहळू खाऊ राहिली कॅडबरी. रेंज नाही आली वाटतं अजून, टीव्हीला रेंज नाही आली. काय अभ्यास काढलाय हे? काय कोणी काढलंय?
हे खालचं मी काढलंय आणि वरचं मम्मीनं.
पाऊस पडलोय. फुल बाई, 2 फुलं आले. पडतंय का पाऊस? हम्म. आली का रेंज? आली रेंज आली. कुठे गेला रिमोट? रिमोट घ्या. तर फायनली न्यूज लावली.
लाल तुरीला 7,557 रुपये दर मिळालाय.
हे बाळाला खटखट करते सकाळ सकाळी.
खरे बाळ्या, काय झाले तुला?
6,640 रुपये इतका दर मिळालाय.
खटखट करता हात धुवून हात पुसन असं करन तसं करन.
पावसाळा सुरू झाला की बहुतांश लोकांच्या आहारात अंड्यांचा समावेश होतो. पावसाळा सुरू झाला की समुद्रातील मासेमारी बंद असते, त्यामुळे मांसाहार करणाऱ्यांना अंड्यावरती ताव मारावा लागतो.
अंडे पाय, 80 रुपये डझन अंडे.
वाढत्या मागणीमुळे सध्या अंड्याचे भाव वाढले. 70 रुपये अंडी आता 80 रुपये डझनला मिळत आहेत.
अंड्याचे भाव वाढले.
विकासासाठी.
तर मित्रांनो, भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.